नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत.
करमाळा येथील कामगार नेते स्वर्गीय सुभाष अण्णा सावंत यांनी आजन्म कष्टकरी गोरगरीब वर्गासाठी संघर्षरूपी साधना केली. त्यांच्यावरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्यानंतरही कष्टकरी वर्गाच्या सेवेचा हा वारसा ॲडव्होकेट राहुल सावंत व सावंत कुटुंबियांकडून पुढे चालू राहत आहे. हेच स्वर्गीय अण्णांना खरी आदरांजली आहे, असे गौरवोद्गार हभप पांडुरंग महाराज उगले यांनी केले. कामगार नेते स्वर्गीय सुभाष अण्णा सावंत यांच्या 10व्या पुण्यतिथी निमित्त आयोजित कीर्तनात ते बोलत होते. स्वर्गीय सुभाष अण्णा सावंत यांच्या 10व्या स्मृती दिनानिमित्त छत्रपती शिवाजी तरुण मंडळ सावंत गल्ली आणि करमाळा तालुका हमाल पंचायत यांच्या वतीने करमाळ्यात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जामखेड रोडवरील सावंत फार्म हाऊस येथे कीर्तन, रक्तदान शिबिर आणि श्रीदेवीचा माळ येथील मुकबधीर शाळेत अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या हभप पांडुरंग महाराज उगले यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरात श्री कमलाभवानी ब्लड बँक यांना तब्बल 110 जणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. शहर व तालुक्यातील मान्यवरांकडून दुपारी 12 वाजता स्वर्गीय सुभाष अण्णा सावंत यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट SP Lunawat, Narasimhappa Chivate, हभप विलास जाधव, भीमराव लोंढे, निशांत खारगे, दीपक चव्हाण, सचिन काळे, मनोज राखोंडे आणि कुमार जान्हवी सावंत यांनी आपल्या मनोगतातून स्व अण्णांच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी ॲडव्होकेट राहुल सावंत यांनी आभार मानले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी नगरसेवक संजय सावंत, डॉक्टर संकेत सावंत, पैलवान गणेश सावंत, गौरव सावंत, वालचंद रोडगे, विठ्ठल रासकर, सागर सामसे, शिवराज गाढवे, ज्ञानेश्वर गोसावी, सतीश खंडागळे, मोहम्मद पठाण, शरद वाडेकर, कैलास स्वामींनी, बापू उबाळे, वैभव सावंत, फारुख जमादार, विठ्ठल गायकवाड, गजानन गावडे, बापू नलवडे, दादा सुरवसे, विशाल रासकर आदींनी परिश्रम घेतले. यावेळी शहर व तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
अण्णा जरी आज आपल्यात नसले पण अण्णांचा सुगंध आज बी आपल्यात आहे महाराज. म्हणून या सर्व परिवारांना मी द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. आणि अतिशय त्यांचे वडील कैलासवासी अनंत आबा सावंत, त्यांची आई कैलासवासी देवई अनंत सावंत आणि चार भावांचं कुटुंब, गोपाळराव बापू सावंत, भगवान नाना सावंत, दादासाहेब सावंत आणि विठ्ठल आप्पा सावंत, चार बंधूचे कुटुंब आणि बहीण नंदाबाई केवारे, पत्नी सुनीता सुभाष सावंत, दोन चिरंजीव आहेत. ॲडव्होकेट राहुल सुभाषराव सावंत, सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य, करमाळा पंचायत समिती सदस्य आणि नंतर पुन्हा अध्यक्ष हमाल पंचायत करमाळा. आणि दुसरे चिरंजीव रणजित सुभाषराव सावंत, करमाळा शहरातील प्रसिद्ध व्यावसायिक आणि अतिशय उद्योजक. आणि तीन मुली आहेत, सारिका अरुण गाडवे, रुपाली दत्तात्रय जगताप आणि भाग्यश्री आशिष काळदाते.
अतिशय सुंदर कुटुंब आहे, पण या कुटुंबातील एक फार मोठा वारसा त्यांचा हरवलेला आहे. सुभाष अण्णा सावंत त्यांना आपल्यातून जाऊन आज 10 वर्ष पूर्ण होत आहेत, पण या परिवाराला मी द्यावे तेवढे धन्यवाद देतो. या परिवाराने 10 वर्ष झाले तरी सुद्धा अण्णांना विसरले नाही. जाणं हे अपरिहार्य आहे, पण त्यांच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याकरता जसा एखादा श्रीमंत बाप असावा आणि श्रीमंत मुलीचं लग्न जसं थाटात त्याने पार पाडावा, तसं या परिवाराने आपल्या वडिलांचा थाटात हा उत्सव पार पाडलेला आहे महाराज. म्हणून त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. आणि या सेवेला आज उपस्थित महाराष्ट्रातील नामवंत दिग्गज मंडळी उपस्थित आहेत, ज्यांच्या माध्यमातून तुम्हा सर्व सज्जनांचं दर्शन झालं.